hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता सकाळचे वाजलेत 9. शिवांश गेला आहे स्कूलमध्ये आणि मिस्टर पण गेले आहेत ऑफिसला. म्हणजे नेहमीप्रमाणे तीच चिडचिड चिडचिड केली आणि उठला की काही करू पण देत नाही, काही कामं करू देत नाही. सकाळचे चांगले घेऊनच फिर म्हणतो. हे बघा, मला आत्ता पण घेऊन व्हिडिओ शूट करावा लागत आहे, कारण तो खाली ठेवलं तरच लगेच रडायला लागतो. तर टिफिन बनवून झाला नाही, चपाती भाजी बनवून दिली नाही, म्हणून मी शिवांशला गडबडीमध्ये कसे तरी पोहे बनवून दिले आणि त्याला टिफिन दिला. तर 12 वाजता तो घरी येतो, तर त्याच्यामुळे मग दुपारचं जेवण होते त्याच्या घरी. तर मिस्टर पण आज घरीच येतील जेवण करायला. तर स्वयंपाकाला अजून सुरुवात केलेली नाही. 9 वाजले, घरातली सगळी आवरावर बाकी आहे. चहासुद्धा मी पिले नाही, एवढी गडबड झाली आज बाळामुळे. खूप जास्त हटखोरपणा करतो, तर त्याच्यामुळे ना त्याला जास्त बघावं लागतं. आणि मग मधात मग शिवांशची तयारी वगैरे आणि मग त्याला नाश्ता वगैरे केला, तर त्याच्यामध्ये गडबडीमध्ये गडबड होऊन गेली सगळी. तर आता सगळी आवरावर करायची बाकी आहे, तर मी आधी ना आवरावर करून घेते, त्यानंतर निवांत चहा पिते. बघा अदू, चला. तर आता ना सगळी आवरावर झाले, हॉलमधलं सगळं उचलून घेतलं. हे बघा, अद्विक इकडे खेळत आहे. <laughs> तो घराला ना आता झाडू मारायचं बाकी, किचनला आणि घराला झाडू मारून देते तिकडून आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. सर कचऱ्यावरती जाऊन बसतो तो पुढे, जिथे जिथे कचरा दिसला ना तिथे जाऊन बसतो ना, तो कचरा उचलून तोंडात घालण्याचा प्रयत्न करतो. तर आता झाडू मारत आहे तरी अद्विक मागे मागे करतो, म्हणजे कुठलंच काम नीट करू देत नाही. आणि मला ना आता खरंच कळत नाही की मी माझं रुटीन कसं ठेवू. सकाळी उठलं तेव्हा तो सोबतच उठतो आणि कामं करते तेव्हाही सोबत सोबतच असतो आणि कुठलंही काम करताना त्याला घेऊनच काम करायचं असतं. अजिबात तो मला सोडून राहत नाही. मी दिसली नाही की रडारड सुरू होते त्याची आणि जिथे मी जाणार तिथे तो माझ्या मागे मागे येणार. आता मी गॅलरीमध्ये गेले झाडू मारून तर तो गॅलरीकडे सुद्धा आला.
हो चला पटापट आतमध्ये चला, या इकडे
कधीच मला गॅलरीचं दारसुद्धा असं उघडं ठेवता येत नाही.
चला.
<laughs> चला हो. तर आता ना चहा पिते मी. इकडे बघा किती पसारा पडला आहे, बेसिंगमध्ये भांडे पडले आहेत सगळे, अजून ते क्लीन करायचे बाकी आहे. मिस्टरांना दिली होती चहा, तेव्हाच बनवली, मग आज जास्त वेळ झाला पण नाही. म्हटलं आता गरम करून घ्यावी आणि सरळ आपण पिऊन घ्यावी. चला आता चहाला उकडी होते ते पटकन गरम होते ते चहा, तोपर्यंत पाणी पिते.
तर आज ना सोबत चहा घेतली नाही मी आणि मिस्टरांनी, खूप गडबड झाली सकाळी. त्यांची तयारी झाल्याबरोबर त्यांना चहा देऊन दिली होती आणि त्यानंतर शिवांशची तयारी केली आणि मग मला वेळच नाही मिळाला चहा प्यायला त्यांच्यासोबत. तर मग म्हटलं की निवांत मी पिणार. तर मग त्यांचं आवरून दिलं आले आणि त्यानंतर मग आता मी घरातलं आवरून घेतलं आणि आता मी माझी चहा पिते. आता ना थंडी कमी आणि बऱ्यापैकी ऊन पडायला लागली, म्हणजे चांगलं वाटतं आताचं वातावरण. तर चला आता अद्विकला खेळवते. चला तर आता ना मस्त चहा वगैरे पिऊन झाला, मला पातेलं इथे ठेवून देते. आता ना 9:30 वाजत आले. 9:30 वाजले म्हणजे हळूहळू आता 10 वाजणार अद्विकला बघत बघत. बरं ये, हे बघा थोडंसं थोडं खाली ठेवलं की लगेच किरकिरीत सुरू होऊन जाते. तर आता अद्विकला बघत बघत 10 वाजून जाणार. 10 वाजतापासून तर 12 वाजेपर्यंत मला किती काम आवरायचे आहे. एक तर पूर्ण स्वयंपाक करायचा बाकी आहे आणि भांडी पण खूप जास्त घासायची बाकी आहे आणि पोछा पण मारायचा बाकी आहे. एवढे कामं ना मी म्हणजे सकाळची सगळी आवराआवर, स्वयंपाक, पोछा, भांडी वगैरे सगळे ना मी 12 वाजेपर्यंत आवरून घेते, कुठल्याही परिस्थितीमध्ये झालेच पाहिजे. आणि त्यानंतर मग शिवांशला स्कूलमधून आणल्यानंतर मग नेहमी कपडे धुत असते, कारण तो होतच नाही तेवढ्या वेळामध्ये. तर आता वाजले सकाळचे 10. बाळाला खाऊ वगैरे घालून दिलं आणि बाळ ना कधी कधी लवकर झोपत नाही. आता मला खूप कामं आहे तर बाळ झोपत नाही आहे. आता ह्याला झोप येत नाही, तर रोज या टायमावरती झोपते बरं का. आज याला झोप येत नाही, चिडचिड करत आहे पण झोपत नाही आहे. तर असं थोडा वेळ बघते त्याला परत. तर आता ना भांडी वगैरे घासून झाली, ती बघा मी जाळीमध्ये ठेवले आणि इकडे कुकर लावून दिले वरण भाताचं. पण बघा आतापर्यंत अद्विक खेळला ना, इकडे बघा कपडे काढून ठेवले सगळे. या लॉन्ड्री बॅगमध्ये ना कपडे असतात आमचे डेली वापरायचे. तर अद्विक तिथे बसला, सगळे कपडे बाहेर काढून ठेवून दिले. आता मला परत हे उचलून ठेवून द्यावे लागणार. तर चला आता वरण भाताचं कुकर शिजत आहे, तोपर्यंत आता बाळाला मस्त झोपवून देते, म्हणजे त्याची पण शिवांशला स्कूलमध्ये घ्यायला जाईपर्यंत चांगली झोप होऊन जाणार, म्हणजे मला पण पटापट कामं आवरता येणार. तर आता ना बाळाला झोपवून दिलं आहे पाळण्यामध्ये, तो झोपत आहे तोपर्यंत ना आता बाकीचा स्वयंपाक करायला घेते. वरण भात मी आधी लावून दिलं होतं कुकरमध्ये, तर आता होत आहे. तोपर्यंत ना चपात्यांची तयारी आणि भाजीची तयारी करून घेते. भाजीमध्ये ना फुलकोबीची भाजी करते आणि तयारी केल्यानंतर मग पटापट स्वयंपाक करायला होणार. तर चला मग आता तयारी करून घेते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. ना कुकर झाला आहे वरण भाताचं, तर गॅस बंद करून देऊ. भाजीची तयारी करून घेतली आणि चपात्यांचं पण पीठ भिजवून घेतलं, म्हणजे पटापट भाजी फोडणी दिली की लवकर चपात्या करून घेणार. तर चला आधी ना भाजी फोडणी देऊन देते आणि त्यानंतर मग चपात्या करून घेते. तर हे बघा भाजी फोडणी देऊन झाली फुलकोबीची. आता हिला ना बाजूला ठेवते शिजायला आणि एकीकडे चपात्या करते.
तर आता ना सगळा स्वयंपाक झाला आहे, भाजी शिजत आहे तिकडे आणि चपात्या पण झाल्या आहेत. तर पोछा मारायचा बाकी आहे आणि फ्रेश व्हायचं बाकी आहे. 11 वाजलेत आता, तर मला पाऊण तास आहे, पाऊण तासामध्ये पोछा मारून फ्रेश व्हायचं आहे. तर चला मग आता हे चपात्या ठेवून देते हॉटपॉटमध्ये. तर हे बघा रडारड सुरू झाले, झोपेतून उठला अद्विक आणि उठल्या उठल्या रडारड सुरू झाली आणि मी पोछा मारत होते लवकर, काही त्याला उचलू म्हणजे काढता आलं नाही पाळण्यामधून, तर लगेच लागला रडायला. आता मग काही खरं नाही फ्रेश होण्याचं. तर आता ना मी फ्रेश झाले आहे आणि अद्विक बघा इकडे खेळत आहे. आता अद्विक जागा असताना मी फ्रेश कसे म्हणजे अंघोळीला वगैरे कशी जाते, तर बघा त्याच्यासमोर खेळणे टाकून दिले, तिथे बॅग आहे, तिकडे त्याचे खेळणे आहे, बॉल आहे, असं खेळवत त्याला ठेवते इथे बाथरूमजवळ आणि त्यानंतर मग मी अंघोळ करते. पण दार लावता येत नाही बाथरूमचं, जर दार लावलं आणि मी त्याला दिसली नाही ना तर मग तो रडतोय. बघा आता अजून चालू झालं त्याचं. हो हो, हे बघ आता ना शिवांशला स्कूलमध्ये आणायला जायचा टाईम झाला आहे, तर मी त्याला घेऊन येते घरी आणि अद्विकला पण सोबत घेऊन जावं लागतं. तर चला त्याला शिवांशला घेऊन येते घरी आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. तर आता ना शिवांशला घेऊन स्कूलमधून आले. हे बघा शिवांश तिकडे बॅगमधून त्याचं होमवर्क दाखवते मला. तर शिवांशला स्कूलमधून आणलं आणि त्यानंतर वरण पातळ करून घेतलं आणि उकळायला ठेवून दिलं आहे. इकडे भाजी पण शिजून तयार आहे, भात पण झाला आहे आणि चपात्या पण हॉटपॉटमध्ये मगाशी ठेवल्या होत्या, झाल्या होत्या. तर सगळा स्वयंपाक तयार आहे. आता शिवांश स्कूलमधून आला, त्याला जेवण करायला देते आणि थोड्या वेळामध्ये ना मिस्टर पण जेवण करायला घरी येतील, मग त्यांना पण द्यावं लागणार आणि अद्विकला सुद्धा जेवण चारायचं बाकी आहे. मी पण जेवण करते. तर आता आमचं सगळ्यांचं जेवण करून झालं. जेवण करून झाल्यानंतर जे उरलेलं जेवण होतं ते छोट्या छोट्या भांड्यांमध्ये काढून ठेवलं आणि जेवण केल्यानंतर जे भांडे बेसिंगमध्ये पडले होते ते सगळे घासून घेतले स्वयंपाकाचे आणि सकाळच्या स्वयंपाकाचे आणि जेवणाचे आत्ताच्या ते घासून घेतले आणि परत जे भांडे जाळीमध्ये ठेवले होते त्याच भांड्यांमध्ये ते परत ठेवून दिले. तर चला असो, इकडे भाज्या पण निवडायच्या बाकी. बघा मी भाज्या काढून ठेवल्या आहेत तिथे पिशवीमध्ये आणि इथे कोथिंबीर आहे निवडायची बाकी आहे आणि अद्विकने ती कोथिंबीर फार अस्तव्यस्त करून ठेवून दिली. आता ती अस्तव्यस्त झालेली कोथिंबीर पण मला निवडायची आहे, ते भाज्या पण दोन्ही निवडायच्या बाकी आहे. आणि इकडे बघा यांचं काय चाललंय दोघा भावांचं, तुम्हाला दाखवते. बघा अद्विक आणि हे बघा काय असेल ना, तुम्ही दोघंच तर खेळत होते आतापर्यंत. त्या भाज्या आणल्या होत्या मिस्टरांनी, तर आता मग म्हटलं की निवडून घ्याव्या. तर अद्विकने कोथिंबीर सगळी फेकून दिली होती, मग तशीच जमा करून ठेवावी लागली. आता तिला व्यवस्थित निवडून घेते. तर चला पटपटन भाज्या निवडून घेते. कोथिंबीर आहे, पालक आणि मेथी आहे, तर ह्या तिन्ही भाज्या तिन्ही गोष्टी निवडून घेते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. तर आता ना परत अद्विकला झोपवून दिला आहे. बघा इकडे तो झोपलेला आहे पाळण्यामध्ये आणि शिवांशचं चालू आहे झोपणं उठणं. तो झोपतच नाही शिवांश अजिबात, त्याला खूपच जबरदस्ती करावी लागते. आता दुपारचे 3 वाजून गेले आहेत आणि सगळे कामं तर आवरून झाले, पण आता ना मला एक काम करायचं आहे. भरपूर दिवस झाले मी ड्रेसिंग क्लीन केला नाही. हे बघा ड्रेसिंग क्लीन केलं नाही, तर मला आज ना ड्रेसिंग क्लीन करायचं आहे. तर चला सुरुवात करते ड्रेसिंग क्लीन करायला. इकडच्या बाजूनं ना जी भांडे ठेवते ना ह्या बाजूनं भांडे घासताना ना ड्रेसिंगवरती उडतं, तर ते रोज रोज क्लीन करणं होत नाही. म्हणून मग आज ना म्हटलं चांगला व्यवस्थित इकडून तिकडून क्लीन करावा आणि आतमध्ये सामानावरती थोडीफार धूळ बसली असते ते पण क्लीन करावं. तर आता ना सगळं सामान काढून ठेवलं आहे ड्रेसिंगमधलं. आता ना हा पूर्ण क्लीन करून घेते आणि त्यानंतर मग सगळं सामान व्यवस्थित परत लावून देते. तर आता ड्रेसिंग क्लीन करून झालं आणि सगळं सामान परत थोडंसं वेगळं लावलं यावेळेला. तर आता ना ड्रेसिंग वगैरे क्लीन करून झाला, 3:30 वाजून गेले आहेत. तर 4 वाजत आले, माझ्या चहाचा टाईम झाला आहे. तर मी आता इथे माझ्यासाठी थोडीशी चहा ठेवले आणि मुलं दोघंही झोपले. लाल मिरच्या आणल्या त्या मिरची पावडरसाठी, तर तेव्हापासून मिरची पावडर बनवला नाही मी. मिरच्या एकदम वातड वातड होत्या, म्हणजे अशा ओलसरच होत्या, त्या एवढ्या काही वाढल्या नाही चांगल्या. म्हणजे 1 किलो मिरची पावडर आम्हाला जवळजवळ एका वर्षाच्या जवळपास तरी 10 महिने तरी पुरतो. ओलसर मिरचीचा पावडर बनवून ठेवला तर तो टिकत नाही, त्याला जाळ्या लागणार, किडे लागणार असं होते. म्हणून मग चांगल्या कडक उन्हामध्ये सुकवल्या की मग मिरची पावडर चांगला होतो. म्हणून मी त्या सुकायला टाकल्या, पण त्या व्यवस्थित सुकल्या नाही. पण आता त्याचे देठं काढून घ्यायचे बाकी आहे. देठं काढून टाकले, देठं काढून घेते आज आणि नंतर मग चांगले उन्हामध्ये 2 दिवस कडक उन्हामध्ये सुकू देते आणि त्यानंतर मग त्याचा मिरची पावडर करते. आणि आता अद्विक आणि शिवांश झोपला आहे तर त्यामुळे मी काढून घेते आज. जोपर्यंत ते झोपले तोपर्यंत. मग ते जागे असले ना तर दोघंही जण येऊन पडतात कामं करायला म्हणून. <laughs> तर चला मग आता ना चहाला आली उकळी, पहिले चहा पिऊन घेते, त्यानंतर मग मिरचीचे देठं काढायला बसते. चला तर चहा तयार आहे, मी चहा पिऊन घेते आणि चहा पिऊन झाल्यानंतर ना मिरची साफ करते, तेव्हा तुमच्याशी बोलते. तर आता ना अद्विक उठलाय, चहा पिले आणि लगेच अद्विक उठला. तर आता अद्विक पण उठला आहे. तर आता अद्विक मला मिरचीची देठं काढू देणार नाही, मिरच्या साफ करू देणार नाही. तर चला हा व्हिडिओ ना मी इथे सेंड करते. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवणार मिरची साफ केल्यानंतर त्याची मिरची पावडर मी घरी करते ते. तर चला मग हा व्हिडिओ ना मी इथे सेंड करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.